हात मी जोडतो, नमाज तू पडतो. हात मी जोडतो, नमाज तू पडतो. ज्या देवाला आळवितो, अरे तो देव एक हाय. हात मी जोडतो, नमाज तू पडतो. मतीन भाऊ, हात मी जोडतो, नमाज तू पडतो. ज्या देवाला आळवितो, अरे तो देव एक हाय. दादा वेगळे काय नाही, दादा वेगळे काय नाही. मग करायला काय पाहिजे? धर्म जात गाडूया, माणूस होऊया. धर्म जात गाडूया, माणूस होऊया. गाण समतेच गाऊया, सारी सृष्टीची ही लेकर एक एक होऊया. अरे जीवन हेच हाय दादा, वेगळं काय नाही, दादा वेगळं काय नाही.